श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेली थापी वडी आणि आमटी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, वडीसाठी आपण मिरची, लसूण, आलं, जिरे, धने, खोबरं आणि कोथिंबीर घेणार आहे. आता याचं आपण वाटण करून घ्यायचं. सगळ्यात अगोदर आपण खोबरं आणि धने जिरे वाटून घ्यायचे. ते मिक्सरला चांगलं बारीक झालं की त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर टाकून ते वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं वाटण तयार होते. आता एका पातेल्यात तेल टाकायचं आणि ते गरम करायला ठेवायचं. गरम झाल्यावर त्यात आपल्याला वाटलेलं वाटण टाकायचं. ते एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागू द्यायचं नाही ते. त्यात एक चमचा हळद टाकायची, एक चमचा हिंग टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. ते चांगलं हलवून घ्यायचं आपण. आणि त्यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी टाकणार आहे. चांगलं गरम पाणी टाकायचं, थंड पाण्यात ओतायचं नाही आहे, कारण आपल्याला वडी थापून करायची. आणि वडी थापण्यासाठी आपले जे पीठ आहे ना ते रवाळ घ्यायचे. इकडं पाणी उकळी येते तोपर्यंत भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं. इकडं उकळी आली की एकसारखं हलवत हलवत पीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये. लक्षात ठेवा, पीठ असं भरडच पाहिजे. पीठ एकदम बारीक नको, एकसारखं हलवत राहायचं. पीठ एकदम ओतायचं नाही, एकदम ओतलं की गाठी होत्यात त्याच्या. आपल्याला पाणी कमी वाटत असलं तर थोडं गरम पाणी ओतायचं, कारण भरड असल्यामुळे शिजायला वेळ लागतो आपल्याला. अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं. पाणी कमी पडते, शिजायला वेळ लागेल, त्यामुळे थोडंसं आपण पाणी टाकले आणि मंद गॅसवर झाकून ठेवले. आता पीठ शिजलं का चेक करण्यासाठी पाण्यामध्ये थोडी पिठाची गोळी घ्यायची आणि ती चपटी होती का बघायची. पिठाची गोळी चांगली चपटी झाली की ते वडी बनण्यासाठी परफेक्ट आहे असं समजायचं. आणि ते तेल लावलेल्या ताटात आता आपण हे पीठ काढून घ्यायचं आणि हाताने एकसारखं पसरून घ्यायचं. त्याच्यावर आपण किसून खोबरं घालायचं, सगळीकडे पसरून घालायचं किसून. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ते हाताने चांगलं दाबून घ्यायची आणि त्याला एकसारख्या वड्या पाडायच्या. अशा पद्धतीने एकसारख्या वड्या पाडून घ्यायच्यात आपण.
वडी चवीला खूप छान लागते. आता आपण चेक करून बघूयात वडी निघते का ते. बघा आता किती छान वडी निघली. बघा खाली पण लागलेलं नाही, काय नाही. आता वाटणासाठी आपण खोबरं घ्यायचे, ते भाजून घेऊयात. खोबरं चांगलं लालसर भाजलं ते काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो भाजून घ्यायचा. कांदा असा निम्मा भाजत आला की त्यामध्ये थोडं तेल टाकायचं. आणि एकसारखं हलवत राहायचं ते. कांद्याला थोडा कलर आला की त्यामध्ये आपण आलं आणि लसूण टाकून घेऊयात. आलं लसूण टाकल्यावर थोडं हलवायचं. कांद्याचा आणि आल्याचा लसणाचा कलर बदलला. मग अशा पद्धतीने कलर झाला की ते गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये आपण घरगुती काळा मसाला मीठ टाकून वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं वाटण तयार आहे. आता आमटीसाठी कढईत तेल गरम केले आणि त्यामध्ये आपला वाटलेला मसाला टाकलाय. तो चांगला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचा आपण. आता यामध्ये आपण गरम पाणी ओतायचे, थंड पाणी यात पण ओतायचं नाहीये. जेवढी आपल्याला आमटी पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण पाणी ओतून घ्यायचं त्यामध्ये आणि त्याला उकळी येऊ द्यायची. अशा पद्धतीने आपली थापी वडी आणि आमटी तयार आहे आणि ते भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. शेजारी कांदा आणि लिंबू असल्यावरती खूपच छान. Thank you.